पहिले म्हाताऱ्या आजा हरतालिकानं कसं महत्त्व सांगित का नाही, हरतालिका अशी श्रेष्ठ आहे, तशी श्रेष्ठ आहे, हरतालिकानं व्रत पार्वती माताने असं करेले तसं करेले असं तसं, हरतालिका व्रत श्रेष्ठ जे पा- प्रत्येक बहिणीन पोरने ते व्रत करायलाच पाहिजे, त्याबद्दल वाद नाही. पण देखा तुम्ही जवळ त्या पोरीसोरी हा उपास धरेत ते महत्त्व आहे की सण तवय त्या आजा कशा घाबरायत, बहीण हा उपास मोडू बिडू नको देजो बरं का, नाही तर नवरा अल्पायुष्य होई जास, असं होई जास, तसं होई जास. त्या पोरी उपास धरीशन पुऱ्या बामकाय जायत बिन. तुमले काय सांगू. आणि म्हणे आजीसुद्धा मला असंच सांगे बरं का, मी बी घाबरी जाऊ. हां, पण मन मनमा एक प्रश्न आहे तवय की जर हा उपास मुडावर जा असं होत होई तर असा कित्येकच धर्म आहेत ज्यांना महा उपास माहीत बी नाही, त्या बाया त्या रोज चार चार टाईम जेवतीस. हां, जर ते त्या बायासले हरतालिका माहीतच नाही, मग तिसना नवरा कसं काय तिसना संगे म्हातारा होतस? मग विचार करासारखी गोट आहे का नाही, खरं सांगा तुम्ही. हां, आणि त्या धर्मामा तर जमा जमा हरतालिका धरतत नाही तेना माता बाबा आजीला दहा वर्ष पहिले वरे वाटलाय देस, मग बाबा बागीस कशी बागीस कशी जास. हां, त्या आजीन तर कधी हरतालिका धरेल बी नाही राहत तरी बी. हं? पण जवळ मी मोठी जाऊ तवय मला समजणं आपला पूर्वज खरंच हुशार होतात. हां, त्यासले माहीत होतं मनसारख्या पोरी जन्म लेवावे जिले उपास याद राहत नाही. पोरेसले एक एक बिस्किट देवानंतर तिसरं बिस्किट हायच खात जाई जाणू उपासना रोज बी, म्हणून त्यासने असं घाबराई दिलं होतं. त्या घाबरावाना फायदा असा होईना की हरतालिकाना रोज मी यात ठिसन यात ठेवस की मला तोंड काहीच घाला नाही, त्यामुळे मना उपास नेमका वस. खरं सांगा आणि गोटे खरंच आभार आहेत त्या आजा लोकेसना.